Sanjay शिरसाटांना फडणवीस साहेब सत्तेत कसे काय सहन करू शकतात? फडणवीस साहेबांनी तातडीने आत्ता संजय शिरसाटांचा राजीनामा घेतला पाहिजे. संजय राठोडांवर ज्यावेळेला आरोप झाले होते त्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्या कार्यकर्त्यांनी रान पेटवलं होतं आणि संजय राठोडांचा राजीनामा घेण्याच्या संदर्भात एक कोल्हेकुई सुरू केली होती. पण तीच सगळी माणसं आता संजय शिरसाटांच्या बद्दल मात्र मूग गिळून गप्प आहेत. संजय शिरसाटांच्यामुळे एका महिलेवर अन्याय होतोय. अमर्याद सत्तेतून अमाप संपत्ती आणि अमाप संपत्तीतून अमर्याद सत्ता आणि त्याचा दुरुपयोग करत महाराष्ट्राच्या लेकीबाळींना धमकावणे आणि त्यांच्यावर अन्याय अत्याचार करणे याचं परमिट संजय शिरसाटांना मिळालेलं आहे का? अशा संजय शिरसाटांना फडणवीस साहेब सत्तेत कसे काय सहन करू शकतात? फडणवीस साहेबांनी तातडीने आत्ता संजय शिरसाटांचा राजीनामा घेतला पाहिजे. अन्यथा आम्हाला असं वाटेल, किंबहुना महाराष्ट्राचा हा समज होईल की फडणवीसांच्याकडे सत्ताधाऱ्यांना वेगळा न्याय आहे आणि विरोधकांच्यासाठी वेगळा न्याय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.